जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये बर्फवृष्टी होतीये, त्यामुळे संपूर्ण खोऱ्यात बर्फाची पंढरी पांढरी चादर पसल्याचं दिसतंय. बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्यातल्या तापमानात सुद्धा मोठी घसरण झाली आहे. श्रीनगरमध्ये पारा हा चार पूर्णांक एक अंशांवरती घसरलाय, तर गुलमर्गमध्ये तापमान उणे एक पूर्णांक सहा अंशांवरती पोहोचलंय. एकीकडे तापमानात घट झाली असली तरी बर्फवृष्टीने काश्मीर खोऱ्यातलं निसर्ग सौंदर्य आणखीनच बहरलंय. बर्फवृष्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी डोडामध्ये मोठी गर्दीही केली आहे, तर अनेक जण चक्क बर्फावरती क्रिकेट खेळताना दिसतात. जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये बर्फवृष्टी होतीये, त्यामुळे संपूर्ण खोऱ्यात बर्फाची पंढरी पांढरी चादर पसल्याचं दिसतंय. बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्यातल्या तापमानात सुद्धा मोठी घसरण झाली आहे. श्रीनगरमध्ये पारा हा चार पूर्णांक एक अंशांवरती घसरलाय, तर गुलमर्गमध्ये तापमान उणे एक पूर्णांक सहा अंशांवरती पोहोचलंय. एकीकडे तापमानात घट झाली असली तरी बर्फवृष्टीने काश्मीर खोऱ्यातलं निसर्ग सौंदर्य आणखीनच बहरलंय. बर्फवृष्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी डोडामध्ये मोठी गर्दीही केली आहे, तर अनेक जण चक्क बर्फावरती क्रिकेट खेळताना दिसतात.